नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्र विधानसभेत सध्या विरोधी पक्षनेता नाही. जनतेनं दिलेल्या निकालामुळे विरोधकांना नेतेपद मिळवण्यासाठी पुरेसं संख्याबळच उरलेलं नाहीये. मात्र तरीही आपल्याला सभागृहात नेतेपदाचं मानाचं पान असावं याच्यासाठी ठाकरे प्रयत्नशील असल्याची चर्चा ऐकायला मिळतेय. विरोधी पक्ष नेता होण्याची इच्छा निर्माण होण्यात गैर काहीच नाही, मात्र त्यासाठी अपेक्षित संख्याबळ मात्र निश्चित लागतं. तसं संख्याबळ नसताना आणि आघाडीला विरोधी पक्ष नेता पद देण्याचा नियमही नसताना ठाकरे ही कवायत का करतायत? मुळात अपेक्षित आमदार गाठीशी नसताना ठाकरेंसाठी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कायदा धाब्यावर बसवावा का, हा प्रश्न उपस्थित राहतो. या संपूर्ण चर्चेची सुरुवात करण्यापूर्वी आम्ही आपल्याला दोन दृश्य दाखवतोय आणि तुम्ही ही दोन्ही दृश्य अत्यंत काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. यातलं एक दृश्य आहे, त्यात नुकत्याच सत्तेवर आलेल्या महायुती सरकारच्या मंत्र्यांची, म्हणजे त्यात सुद्धा खास करून मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचलेले ठाकरे एका बाजूला दिसतायत आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला पहिल्या चौकोनामध्ये दिसतायत ते राहुल नार्वेकरांच्या दालनात भेटायला जाणारे Uddhav Thackeray आणि त्यांचे चिरंजीव नेते मंडळी. किती लगबग आहे ती पहा. हेच सरकार सत्तेत येऊ नये म्हणून प्रचारात तीव्र टोकाची भूमिका घेतलेली मंडळी सत्ता आली आणि कोणाची आली हे लक्षात येता क्षणी कशी बदलली आहेत ती या चित्रामध्ये दिसत आहेत. आणि या संपूर्ण चित्रात जर समजा त्यांनी विरोधी पक्षनेता होण्याच्या साठी हा प्रयत्न केला असं स्वप्न त्यांना पडलं असेल, प्रयत्न तसं त्यांनी केले असतील, तर कितपत ही शक्यता आहे ते पहा.
दादासाहेब मावळणकर हे पहिले लोकसभेचे अध्यक्ष होते आणि त्यांनी लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेता कसा निवडावा या संदर्भात काही मार्गदर्शक तत्त्व घालून दिलेले आहे. त्याप्रमाणे ॲटलिस्ट जो विरोधी पक्ष नेता होईल म्हणजे त्या पक्षाला किमान सभागृहामध्ये, लोकसभा असो किंवा विधानसभा असो, त्याला कोरम असणं गरजेचं आहे. की ज्या पक्षाची सदस्य संख्या कोरम एवढी असेल, एकोणतीस असेल, त्याच पक्षाला ते विरोधी पक्षनेतेपद त्यांच्या नेत्याला ते मिळू शकेल, हे निकष आहेत. आता यामध्ये जर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दावा केला असेल तर दावा करायला काही हरकत नाही, कारण शेवटी दावा कुणीही करू शकतं. आता त्यावर निर्णय घेण्याचा अधिकार निकषाप्रमाणे हे माननीय अध्यक्ष त्यावर काय निर्णय घेतील ते पाहणं आता इंटरेस्टिंग ठरेल आपल्याला असं दिसतं.
आता पुढच्या टप्प्यात आम्ही आपल्याला आणखी दोन महत्त्वाची दृश्य दाखवणार आहोत आणि ही दृश्य आपल्याला सांगतील की ठाकरेंचे चेहरे दोन वेगवेगळ्या प्रकारे कसे होते. पहिल्या चित्रामध्ये नार्वेकरांच्या दालनात जाण्यापूर्वी चेहऱ्यावरचा तणाव तुम्हाला स्पष्ट दिसतोय आणि दुसऱ्या चित्रामध्ये मुख्यमंत्री झाल्या झाल्या Devendra Fadnavis आंना भेटून आल्यानंतरचा मनमोकळा चेहरा तुम्हाला दिसतोय. चक्क दालनात जाण्याच्यासाठी रांगेत उभं राहून वाट पाहणे ठाकरे एका बाजूला तुम्हाला दिसतायत, तर संवाद सुरू झाला हा आनंद चेहऱ्यावर घेऊन बाहेर पडलेले, चेहऱ्यावर तणावाचा लवलेश नसलेले ठाकरे तुम्हाला दुसऱ्या बाजूला दिसतायत. हे सगळं घडलं आणि ते तिथेच थांबलं असं नाही. जे घडलं त्यानंतर मातोश्रीची वागणूकच बदलली आहे. फडणवीस यांच्या विरोधात ठाकरे आता सौम्य झालेले आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या टीकेची धार ही फडणवीस आणि भाजप यांच्या बाबत तुलनेनं खूप कमी झाली आहे. राज्यामध्ये ठाकरेंनी चक्क आता फडणवीसांचं कौतुक करणं सुरू केलंय. ठाकरे सध्या फक्त आणि फक्त सर्वाधिक चिडतात ते शिंदे गटावरच. ठाकरे गटाची मातोश्रीवर महत्त्वाची बैठक संपन्न झाली आणि त्यात या बदललेल्या भूमिकेच्या नंतर विरोधी पक्षनेतेपद कसं मिळवायचं याची चर्चा झाली. विरोधी पक्षनेतेपद मिळवण्याच्यासाठी सध्या कोणाची चर्चा आहे ते पहा. मातोश्रीवर झालेल्या बैठकांमध्ये तीन नावं समोर आली आहेत. स्वाभाविकरित्या पहिलं नाव आदित्य ठाकरे आहे, कारण उद्धव ठाकरेंचे चिरंजीव आहेत आणि वारसदार आहेत. दुसरं नाव आहे सुनील प्रभू, मुंबईतला एक प्रमुख चेहरा, माजी महापौर आणि त्याहीपेक्षा येऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत कदाचित पक्षासाठी आर्थिक तजवीज करू शकतील असे एक नेता. तिसरं नाव आहे भास्कर जाधव. भास्कर जाधव यांना आतापर्यंत काहीच मिळालं नाही अशी त्यांची जाहीर नाराजी सगळ्यांनीच नुकती ऐकली आहे. त्या भास्कर जाधवांना सांभाळून ठेवण्याच्यासाठी विरोधी पक्ष नेतेपदाचं गाजर दिलं जाऊ शकतं. विरोधी पक्ष नेतेपद मिळेल की नाही हे ठाऊक नाही, पण गाजर द्यायला काय हरकत आहे.
तेव्हा आपल्या लोकांना सांभाळत असताना अचानक ठाकरे का बदलले असं विचाराल, त्याचं उत्तर हे मविआच्या राजकारणात आहे. ठाकरेंनी एकीकडे शरद पवारांची नाराजी ओढवून घेतली आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंनी आपले संबंध गांधींसोबत सलोख्याचे ठेवले नाहीत आणि म्हणून मविआत ते एकाकी पडले आहेत असं दिसतंय. ठाकरे राज्यात Congress च्या नेतृत्वाला मोजतच नाहीत. त्यांना चर्चा करायची असते ती केवळ आणि केवळ केंद्रीय नेतृत्वाशी, म्हणजेच राहुल गांधींशी. बोलेन तर राहुल गांधींशी असंच ते म्हणतात. त्यातच ठाकरेंनी गांधी विरुद्ध केजरीवाल वादात विनाकारण उडी घेतली. केजरीवाल यांच्यावरच्या टीकेची धार कमी करायचा सल्ला न मागता उद्धव यांनी राहुलना दिला आणि ते काही राहुल गांधींना आवडलेलं दिसत नाहीये. ठाकरे यांच्याबाबत राहुल कमालीचे दुखावले आहेत. आदित्य ठाकरेंनी भेट घेण्याचा प्रयत्न करून मन जुळवण्याचा प्रयत्न केला, पण आघाड्या जपण्याची जबाबदारी केवळ Congress ची नाही असं राहुल गांधींनी थेट सांगून टाकलं. Congress च्या भूमिकेमुळे राज्यात ठाकरे एकटे पडण्याच्या स्थितीत आहेत, पवार नाराज आहेत आणि Congress दूर गेली तर मग ठाकरे पुरते एकाकी पडतील आणि या स्थितीत ठाकरेंना स्वतःच्याकडे एखादं तरी महत्त्वाचं पद हवं आहे. अशा स्थितीमध्ये ठाकरेंना संघटना टिकवण्याच्यासाठी कार्यकर्त्यांना आमिष देणं भाग आहे. आता कोकणामध्ये उद्धव गटाचे अवघे दोन नेते उरले आहेत आणि त्यांच्याही बद्दल काही खरं सांगता येत नाही. हे दोन नेते आहेत भास्कर जाधव, वैभव नाईक. वैभव नाईक वर्षानुवर्ष ठाकरेंच्या सोबत टिकून आहेत. भास्कर जाधव हे येऊन जाऊन आहेत. ठाकरेंवर चिडले म्हणून राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीतून शेलकी टीका भा ठाकरेंवर केली आणि राष्ट्रवादीत डाळ शिजत नाही असं लक्षात आल्यावर परत ठाकरेंच्या दारावर आले. दुसरीकडे वैभव नाईक यांनी मात्र निश्चितपणे मातोश्रीचा झेंडा आपल्या खांद्यावर कायम ठेवलाय. आता कोकणात केवळ आणि केवळ ज्येष्ठत्वाच्या नात्यानं सगळं काही भास्कर जाधवांनाच द्यायचं का वैभव नाईकांना, हा प्रश्न आणि याचं संकट निश्चित मातोश्री समोर आहे.
मला शिवसेना पक्षानं माझ्या कार्यक्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी दिली नाही, अशा पद्धतीची मी नाराजी व्यक्त केली. हा एक विषय प्रामुख्यानं दाखवला जातोय. मी नम्रपणे सांगतो की असं माझा शब्दप्रयोग कुठे असेल तर आपण नक्की प्रसारित करा. माझा शब्दप्रयोग हा आहे की माझ्या क्षमतेप्रमाणे गेल्या त्रेचाळीस वर्षामध्ये मला पुरेपूर काम करण्याची संधी मिळाली नाही, हा माझा शब्दप्रयोग आहे. कुणी दिली नाही, कुठल्या पक्षानं दिली नाही, कुठल्या नेत्यानं दिली नाही असा माझा आक्षेप नाही.
कोकणात आज काही लोक जरी आम्हाला सोडून गेले असले तरी शिवसेना हा सर्वसामान्य माणसांना संधी देणारा पक्ष आहे. शिवसेना हा सामान्य कुटुंबातल्या लोकांना नेते बनवतोय आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नवीन लोकांना घेऊन आज कोकणातील नेते भास्कर जाधवच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी जिल्ह्यात असून देत, यांच्या नेतृत्वाखाली आपण नवीन नेत्यांना घेऊन हा पक्ष उभा करू. पुन्हा एकदा आम्ही नवीन उमेदीने काम या ठिकाणी निश्चित करून पुन्हा एकदा शिवसेनेला उभारी देण्याचा प्रयत्न आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसमोर जाणार आहोत.
लोकांचे प्रश्न घेऊन लोकांपर्यंत जाण्याची तयारी केलेला नेता स्वाभाविकरित्या पक्षानं तशी जबाबदारी द्यावी ही अपेक्षा स्वाभाविकरित्या बाळगत असतो. पण आत्ताच्या घडीला ठाकरेंचा गट उरला सुरलाय आणि हा उरला सुरला गट सांभाळण्याचं आव्हान ठाकरेंसमोर आहे. मुळात ही वेळ का आली तेही लक्षात घ्या, कारण लोकसभेतल्या यशाच्या नंतर ठाकरे हवेत गेले. त्यांनी जणू काही आता आपलीच सत्ता येणार अशी भूमिका मनोमन करून घेतली. म्हणूनच मुख्यमंत्री बनण्याच्यासाठी त्यांनी गांधींच्या दरबारी हजेरी लावली आणि या पद्धतीचं त्यांचं वागणं हे शरद पवारांना आवडलं नाही. शरद पवारांनी ठाकरेंची गांधींशी होत असलेली जवळीक नापसंत केली. मुख्यमंत्री पदाचा Uddhav Thackeray यांचा उमेदवार घोषित करण्याचा हट्ट मागे पडला. विधानसभेत स्वाभाविकरित्या मविआचं पानिपत झालं आणि त्यानंतर ठाकरे घरात बसले. निराश कार्यकर्त्यांना मार्गदर्शनच मिळत नाहीये अशी सध्या सर्वाधिक तक्रार आहे आणि त्याहीपेक्षा जास्त तक्रार दुसऱ्या फळीतील नेतृत्व कार्यकर्त्यांपासून दुरावल्याचं आहे. या तक्रारी आहेतच आणि त्याच्या जोडीला डोकेदुखी कार्यकर्त्यांसाठी कुठली असेल तर राऊतांची दररोज सकाळी होणारी पत्रकार परिषद. एका बाजूला कमकुवत झालेला गट, दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंचं उभं असलेलं आव्हान, या दोन्हीच्या कचाट्यात ठाकरे अडकले आहेत हे शिंदेंना कळतंय आणि म्हणूनच शिंदेंनी ऑपरेशन टायगर सुरू केलं आणि ठाकरेंच्या विरोधामध्ये नियोजनबद्ध डाव टाकला.
खुर्चीचा मोह झाला आणि सगळं संपलं. त्या दिवशी रत्नागिरीच्या सभेतही ते म्हणाले, हे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना पक्ष फुटला नसता. कशासाठी काय मिळवलं बरं, कुणाला मुख्यमंत्री व्हायचं? मी जर आपल्या सहकाऱ्यांना जर नोकर समजायला लागलात, बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, तुम्ही आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजायला लागलात, नोकर समजायला लागलात. मालक आणि नोकर बनवून पक्ष मोठा होत नाही.
Thackeray मुख्यमंत्री झाले आणि शिवसेना फुटली हे आता राजकीय विश्लेषकांसह सर्वसामान्य शिवसैनिकांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. अशा स्थितीमध्ये एकत्रितरित्या मविआनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांना कार्यकर्त्यांना देण्यासारखं असं फारसं काही स्वतःकडे नाही हे मान्य करावं लागेल. मविआला कार्यकर्त्यांना देण्यासारखं काहीच नसल्यानं येत्या काळात तरी काहीतरी मिळेल असं एक स्वप्न मात्र आवर्जून दाखवावं लागतंय आणि म्हणूनच विरोधी पक्ष नेतेपदाची टूम निघाली आहे. आपल्याला काहीतरी मिळेल या आशेनं सोडून जाणारे कार्यकर्ते थांबवता येतील का हे पाहिलं जात आहे, पण हे तितकंसं सोपं नाही, कारण कायदा मविआच्या इच्छेच्या बाजूनी नाही.
कुठल्याही पक्षाकडे, विरोधी पक्षाकडे एकोणतीस सदस्य नाही आहे. कारण काय, आपल्या विधानसभेची सदस्य संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे आणि त्यामुळे एकोणतीस सदस्य संख्या असणारा पक्ष एक दशांश, कोरम एवढी संख्यामध्ये एक दशांश, एक दशांश सदस्य कोणत्याच एका पक्षाकडे नाही आहे. त्यामुळे मला हे थोडंसं कठीण वाटतं की कोणीतरी क्लेम केला तर त्याला कितपत मान्यता मिळेल.
राज्यामध्ये कुठल्याही विरोधी पक्षाकडे एकोणतीस सदस्य नाहीत, पण तरीही येत्या आठवड्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होईल तेव्हा मविआ एकत्रितरित्या आघाडी म्हणून विरोधी पक्ष नेतेपदावर दावा करेल अशी माहिती मिळतीये.
राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्च पासून सुरू होणार आहे. मात्र या अधिवेशनाआधीच खलबत जी आहे ती मातोश्रीवरती रंगताना पाहायला मिळाली. विधिमंडळातील विधान परिषद असेल, विधानसभा असेल, या दोन्ही सभागृहातील आमदारांच्या बैठक जी आहे ती मातोश्रीवरती पार पडली. या संपूर्ण बैठकीमध्ये अधिवेशनामध्ये कोणकोणते मुद्दे हे सत्ताधाऱ्यांना घेण्यासाठी घेतले पाहिजेत या सर्वांवरती चर्चा तर झालीच, मात्र विधानसभेमध्ये आता विरोधी पक्षनेता देखील असणं गरजेचं आहे आणि महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संख्याबळ जास्त असल्या कारणाने या पदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आग्रही असल्याचं देखील समजलं जात आहे. मात्र वरच्या सभागृहामध्ये म्हणजेच विधान परिषदेमध्ये ज्या अर्थी विधान परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सहाच आमदार आहेत तर Congress कडे आठ आमदार आहेत. त्यामुळे संख्याबळ पाहता वरच्या सभागृहामध्ये म्हणजेच विधान परिषदेमध्ये Congress विरोधी पक्षनेत्यासाठी दावा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील तीनही पक्ष मिळून काय नेमका निर्णय घेत आहेत, विरोधी पक्ष नेते पद नेमण्यावरून जे काही पत्रव्यवहार आहे तो शनिवारी ठाकरे गटाकडून किंवा सोमवारी ठाकरे गटाकडून केला जाऊ शकतो. त्यामुळे हे पत्र दिल्यानंतर विधानसभा अध्यक्ष नेमका काय निर्णय घेत आहेत आणि विधिमंडळातील विधान परिषदेच्या विरोधी पक्ष नेत्यावरती अंबादास दानवेच राहणार की Congress त्याच्यावरती दावा करणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.
आपण जनादेश दोन हजार चोवीस काय आहे तेही लक्षात घेऊयात. इच्छाशक्ती कितीही असली तरी आकडे बदलता येत नाहीत हे विरोधकांना लक्षात घ्यायला हवं. त्यांच्याकडे आत्ता अवघे सेहेचाळीस संख्येनं आमदार आहेत. यात Congress कडे सोळा आहेत, पवारांकडे दहा आहेत, ठाकरेंकडे वीस आहेत. तर सत्ताधाऱ्यांच्याकडे असलेली संख्या दोनशे तीस आहे. भाजप एकशे बत्तीस, Eknath Shinde सत्तावन्न, Ajit Pawar एक्केचाळीस आणि जे उरलेले तुम्हाला जवळपास बारा जण दिसतायत त्यातले सुद्धा बहुसंख्य लोक सत्ताधारी आघाडीच्या सोबत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र विधानसभेचा हा जनादेश स्पष्टपणे सत्ताधाऱ्यांच्या बाजूने आहे. विरोधकांसाठी विरोधी पक्ष नेतेपदाची इथे जागा उरलेलीच नाहीये. पण यातली गंमत अशी आहे की जर सभेमध्ये Uddhav Thackeray यांचा गट आणि परिषदेमध्ये Congress ला पद मिळणार असेल तर ज्यांनी मविआ जन्माला घातली ते Sharad Pawar हे होऊ देतील का? उदय सामंत यांनी ठाकरेंना त्यासाठी सल्ला दिलाय.
नक्कीच पुढच्या अधिवेशनाच्या पूर्वी या संदर्भामधली जी कोऑर्डिनेशन बैठक आहे ही झाल्यानंतर या संदर्भातला निर्णय नक्कीच घेतला जाईल. येणाऱ्या निवडणुकांचा काळ आता चार मार्चला जी सुनावणी आहे, या चार मार्चला जी सुनावणी पुढे ढकलण्यात आली त्यानंतरचे अनेक गोष्टी आणि अनेक निर्णय हे आपल्या समोर येतील.
या अधिवेशनामध्ये या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता ठरवला जाईल,
विरोधी पक्षनेत्यांना.
या संदर्भातच त्याची समन्वयाची जी बैठक होईल या बैठकीनंतर तो निर्णय आपल्या समोर येईल.
त्याबद्दल काय हालचाली?
नाही, आता पहिली गोष्ट म्हणजे सगळे प्रकार करून त्यांचे झालेले आहेत, तरी देखील वीसवर आलेत, सत्त्याण्णवपैकी वीस आणि आम्ही ऐंशीपैकी साठ. त्याच्यामुळं आत्मचिंतन प्रत्येकानं करावं आणि प्रत्येकाचं राजकीय भांडवल करण्यापेक्षा याच्यातनं आपण पुढं कसं जाऊ, आपला पक्ष आहे तो तसाच कसा टिकेल, यावर काही लोकांनी लक्ष दिलं तर बरं होईल. कारण तुम्ही सकाळपासून जर बघितलं तर एकमेव टार्गेट असतं माननीय Eknath Shinde साहेब. Eknath Shinde साहेबांना बोलायचं, त्यांच्यावर टीका करायची, देवेंद्रजींवर बोलायचं, त्यांच्यावर टीका करायची, केंद्रातल्या मंत्री महोदयांवर, पंतप्रधानांवर बोलायचं. मला असं वाटतं की यानं काही पक्ष वाढणार नाही. त्याच्यामुळं आपला जो पराभव झालेला आहे, आपण जे वीसवर आलेलो आहे, त्याचं आत्मचिंतन करावं, हा माझी विनंती आणि सल्ला आहे.
तुर्तास या विशेष बातमीपत्रात इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.